Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ओवी वेलफेअर फाउंडेशन पुरस्कार 2024चे वितरण पनवेल येथील ज्येष्ठ नागरिक सभागृहात दिनांक 26 फेब्रुवारी रोजी मोठ्या दिमाखात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन प्रमुख पाहुणे अभिनेत्री सुलेखा तळवलकर, पनवेल महानगरपालिका आयुक्त गणेश देशमुख यांच्या हस्ते करण्यात आली. अध्यक्ष ओवी वेलफेअर फाउंडेशन संगीता धायगुडे, धनंजय सावळकर, नवी मुंबई उपायुक्त ललिता बाबर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी आउटस्टँडिंग वुमन ऑफ इंडिया पुरस्कार 2024चे वितरण करण्यात आले. हा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते माणदेशी एक्सप्रेस ललिता बाबर, भारतीय बेसबॉल संघाच्या कर्णधार रेश्मा पुणेकर, एव्हरेस्ट वीर सुविधा कडलक, महिला उद्योजिका सुरश्री रहाणे अशा या महिलांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच पनवेल महानगरपालिकेच्या 10 महिलांचे पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले. पाहुण्यांचे आणि ओवी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचे सत्कार यावेळी करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे व महिलांचे आभारही मानण्यात आले.
ओवी वेलफेअर फाउंडेशन ही सामाजिक संस्था आपण NGO म्हणून स्थापन केलेली आहे. यामध्ये दारिद्र्यरेषेखालील महिला म्हणजे बचत गटाच्या महिला, सफाई कामगार महिला आणि सफाई कामगारांच्या पत्नी यांच्यासाठी प्रामुख्याने काम केलं जातं. महिला सक्षमीकरणाचं काम केलं जातं. यामध्ये आपण मुलांसाठीही लायब्ररी वगैरे ओपन करून देतो आहोत. मुलांना MPSC, UPSCचं फ्री मार्गदर्शन करणे किंवा त्यांना पूर्णपणे सहकार्य करणे शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी त्यांना प्रेरित करणे आणि मोटिवेट करणे हा मुख्य उद्देश ओवी फाउंडेशनचा आहे. कारण ओवी वेलफेअर फाउंडेशन हे मुळातच शिक्षण ह्या बेसवर उभं राहिलेलं आहे. महिला जरी बचत गटाच्या असल्या किंवा सफाई कामगार असल्या तरी त्याही नवीन काहीतरी शिकत असतात. त्यामुळे आम्ही त्यांना कपॅसिटी बिल्डिंग या अनुषंगाने वेगवेगळे ट्रेनिंग देणार आहोत. त्यामध्ये तुमचं हेल्थवरचं ट्रेनिंग असेल, फायनान्सचं ट्रेनिंग असेल, असे वेगवेगळे ट्रेनिंग आता इथून पुढे दिले जाणार आहेत आणि देत आहोत. परंतु आजचा हा कार्यक्रम होता तो मुख्य म्हणजे पुरस्कार सोहळा होता. त्यामध्ये आम्हाला आज लाभलेल्या प्रमुख पाहुण्या सुलेखा तळवलकर या सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि त्याचबरोबर पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त गणेश देशमुख, धनंजय सावळकर हे डायरेक्टर ऑफ मायनिंग, हे सर्व प्रमुख पाहुणे लाभले होते. आणि ज्या आम्ही पुरस्कार्थींना पुरस्कार दिला त्यातल्या एक आहेत ललिता बाबर, ज्या चॅम्पियन खेळाडू आहेत, म्हणजे ऑलिम्पिक चॅम्पियन आहेत आणि त्यांनी अनेक गोल्ड मेडल भारतासाठी मिळवलेली आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या होत्या त्या रेश्मा पुणेकर, या बेसबॉल संघाच्या महिला टीमच्या कॅप्टन आहेत आणि त्या आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळत असतात.
आणि तिसऱ्या आहेत त्या रेश्मा सुविधा कडलग, या आता वयाच्या 34व्या वर्षी दोन मुलांची आई झाल्यानंतर एव्हरेस्ट पार केलेला आहे त्यांनी. आणि एक आहेत सुरश्री रहाणे, ज्यांच्या अपंगत्वावर मात करून त्यांनी आज त्यांची कंपनी स्थापन केलेली आहे, जी भारतभर नव्हे तर भारताच्या बाहेरही त्या कंपनीचं नाव केलेलं आहे. आणि ह्या सर्व चारही मुली साधारण 30 ते 32, 35 वयोगटातीलच आहेत आणि त्यांनी अत्यंत दुर्गम परिस्थितीतून, दुर्गम भागातून येऊन, दुर्गम खेड्यातून आणि शिवाय अत्यंत वाईट परिस्थितीतून, खडतर परिस्थितीतून हे यश मिळवलेलं आहे. आज आपल्या भारताचं नाव बाहेर, भारताच्या बाहेर नावलौकिक केलेलं आहे भारताचा. आणि म्हणून आपण त्यांना आउटस्टँडिंग वुमेन ऑफ इंडिया, म्हणजे जे ओवीचं लॉंग फॉर्म आहे, त्या नावाने आपण पुरस्कार दिलेले आहेत. तर आउटस्टँडिंग वुमेन ऑफ इंडिया म्हणजे OWI, ओवी असं आपल्या संस्थेचं नाव आहे. मराठीमध्ये त्याला आपण ओवी म्हणतो. तर ओवी ही महिलांची आवडती काव्यपंक्ती आहे किंवा काव्य आहे आणि त्यामुळे महिलांच्या आयुष्यात एक चांगलं काव्य फुलावं या दृष्टीने आपण हा कार्यक्रम करत आहोत. आणि आज पनवेलमध्ये आम्ही पहिलं अवॉर्ड फंक्शन केलं. पनवेलकरांचा भरपूर प्रतिसाद मिळाला. त्यामध्ये सफाई कामगार महिला आणि बचत गटाच्या महिलांना आपण पुरस्कार दिले. याचं कारण असं की त्या ज्या क्षेत्रात काम करतात सफाई कामगार वगैरे, त्या क्षेत्रातून सुद्धा त्यांनी पुढे जाऊन त्यांच्या मुलांना शिकवून आज नॅशनल लेवलला किंवा अत्यंत वरच्या पदावर त्यांना नेलेलं आहे. आणि अशी मुलं जर त्या शिकवत असेल तर त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी ओवी फाउंडेशन सहकार्य करणार आहे आणि त्यांच्या उन्नतीसाठीही आपण सहकार्य करणार आहोत.
संगीता धायगुडे मी आज ओळखत नाही त्यांना, अनेक वर्ष त्या माझ्या फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड आहेत. आम्ही एकाच संस्थेत, म्हणजे एक आध्यात्मिक संस्था आहे, तिथे एकत्र बरीच वर्ष आहोत. आणि आता रिटायरमेंट नंतर त्यांनी ही ओवी संस्था स्थापित केली आहे आणि त्यात अनेक महिलांना त्या रोजगार देत आहेत आणि त्यांच्यासाठी शिक्षण, त्यांच्या मुलांसाठी, त्यांच्यासाठी शिक्षणसुद्धा उपलब्ध करून देत आहेत. मला असं वाटते की ह्या त्यांच्या चांगल्या कार्यामध्ये मी कायम हातभार लावणार आहे. त्यांना काहीही लागलं तर मी त्यांच्या पाठीशी आहे. महिलांसाठी संदेश असा द्यायचा आहे की तुम्ही कुठेही मागे आता पडू नका, कारण तुम्ही मला असं वाटतं आत्तापर्यंत आपण म्हणायचो ना की पुरुषांच्या कंधे से कंधा मिलाकर, मला असं वाटतं की ते आधीचं होतं, आता कुठच्या कुठे पुढे गेलेलं आहेत पुरुषांच्या सुद्धा महिला. तर मला असं वाटतं की हे काम तुम्ही तुमचं अतिशय छान ठेवा, कारण मराठीमधली मला असं वाटतं की आपण जे म्हणतो ना की निर्माती, प्रोड्युसर, जी फिल्म्स किंवा सिरियल्स किंवा नाटकं वगैरे प्रोड्यूस करते, तर मला असं वाटतं की महिला ही खरोखरची निर्माती आहे. ती तिचा संसार निर्माण करते, ती मुलांना मोठं करते, त्यांना शिकवते, त्यांच्यावर संस्कार घडवते. तर मला असं वाटतं की स्त्री ही खरं तर निर्माती आहे आणि हॅट्स ऑफ.